तर बघा विद्यार्थी मित्रांनो, आज मी तुमच्यासाठी नवीन टॉपिक सुरू करणार आहे, algebra. याचे आपण 4 ते 5 पार्ट पाहणार आहोत. तर सुरुवातीच्या पार्टमध्ये जे प्रश्न एक्झाममध्ये नेहमी विचारले जातात तसेच प्रश्न मी घेणार आहे, त्यामुळे व्हिडिओ नक्कीच शेवटपर्यंत बघा, यात तुमचाच फायदा आहे. आणि बघा, हे प्रश्न कुठल्या ना कुठल्या एक्झाममध्ये हमखास दिसतात आणि मी ज्या ट्रिक सांगणार आहे त्या ट्रिक तुम्हाला कुठल्याही पुस्तकात कोणत्याही व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार नाही. जर या ट्रिक तुम्ही लक्षात घेतल्या तर तुम्हाला गणित एकदम सोपं आहे असं वाटायला लागेल. ठीक आहे, तर चला जास्त न बोलता आपण आपल्या पहिल्या व्हिडिओला सुरुवात करूया. ठीक आहे, पहिल्या गणिताला सुरुवात करूया. तर बघा, या ठिकाणी दिलेलं आहे x अधिक 1 बाय x बरोबर 5 आणि x वजा 1 बाय एक्सची किंमत आपल्याला काढायची आहे. तर अशा वेळेस काय करायचं, जेव्हा किंवा हे असते आणि म्हणजे कसं नंबर त्याच्या ओरिजिनल फॉर्ममध्ये असतात दोन्ही ठिकाणी, तेव्हा वापर करायचा स्क्वेअर रूटचा. ओरिजिनल फॉर्ममध्ये आहे दोन्ही, ठीक आहे. म्हणजे इथे एक्स आहे तर इथे एक्स आहे, इथे एक्स आहे आणि इथे एक्स स्क्वेअर आहे, तर त्याची पद्धत वेगळी आहे. परंतु इथे एक्स आहे आणि इथे पण एक्स आहे, दोन्ही ठिकाणी एक्स आहे, इथे 1 बाय एक्स आहे, इथे 1 बाय एक्स आहे. अशा वेळेस ही स्क्वेअर रूटची पद्धत यूज करायची. ठीक आहे, तर याच्यामध्ये काय करायचं, स्क्वेअर रूट घ्यायचा असा, याची किंमत किती दिलेली आहे 5, याचा करायचा वर्ग, 5चा काय करायचा वर्ग. आणि इथे जे साईन आहे मायनस आहे तर मायनस लिहायचं मध्ये, इथे जर प्लस असेल तर प्लस लिहायचं. ठीक आहे, -4 करायचं. ठीक आहे, आली का पद्धत लक्षात? हे जे x plus 1 bye एक्सची जी व्हॅल्यू आहे 5, याचा करायचा वर्ग, त्याला टाकायचं स्क्वेअर रूटमध्ये आणि त्याचा करायचा वर्ग, आणि इथे मायनसचं साईन आहे म्हणून इथे -4 करायचं. -4 का बरं करायचं, कारण हा आपल्या ट्रिकचा भाग आहे. हे ट्रिक जर तुम्हाला वापरायची असेल तर इथे -4 असते हे लक्षात घ्यावं लागेल. ठीक आहे, तर चला याचं उत्तर कसं येईल, 25 वजा 4 बरोबर किती येईल, रूटमध्ये 21. तर रूट 21 हे या गणिताचं उत्तर निघेल. पटलं का? चला पुढचं याच टाईपचे एक उदाहरण देतो मी. जसं x plus 1 by x बरोबर 3 घेऊया. ठीक आहे, तर x minus 1 by x याची किंमत किती हे जर काढायचं असेल तर काय येईल सांगा. इथे स्क्वेअर रूट करायचा, केलं स्क्वेअर रूट, या 3चा वर्ग, 3चा वर्ग करायचा आणि वजा काय करायचं, 4 करायचं. तर 3चा वर्ग किती येतो, 9, 9 वजा 4 म्हणजे वर्गमुळात 5 हे या गणिताचं उत्तर येईल. म्हणजे x वजा 1 बाय एक्सची किंमत वर्गमुळात 5 येईल या ठिकाणी. झालं. चला पुढच्या गणिताकडे जाऊया. Next problem.
तर बघा या ठिकाणी आता बघा सगळं पालटलेलं आहे. इथे आधीच्या टाईपमध्ये काय होतं, इथे प्लसचा साईन होता आणि इथे मायनसचा साईन होता. आता इथे मायनसचं साईन आहे, इथे प्लसचं साईन आहे. तर काय होईल, आपल्या उत्तरामध्ये पण साईन बदलतील. त्याच्यामध्ये काय केलं होतं आपण, स्क्वेअर रूट घेतला होता, इथे सेम स्क्वेअर रूट घ्यायचा आहे. त्याच्यानंतर याचा वर्ग केला होता, याचा वर्ग पण करायचा आहे, सेम केला आपण. फक्त इथे धनाचं साईन आहे म्हणून इथे धनाचं साईन येईल. 4 जसेच्या तसे लिहायचे, बस संपलं. एवढंच इथे करायचं आहे तुम्हाला. हा आपला टाईप 2 आहे. समजलं, लक्षात आलं? तर काय होईल मग, 3चा वर्ग 9 आणि हे 4, म्हणजे स्क्वेअर रूटमध्ये 13 हे याचं उत्तर राहील. ठीक आहे, आलं लक्षात? आणखी असंच एक उदाहरण घेऊया. एक्स वजा 1 बाय एक्स बरोबर 5 घेऊया. ठीक आहे, आणि एक्स प्लस 1 बाय एक्सची किंमत आपल्याला काढायची आहे, क्वेश्चन मार्क देऊया. ठीक आहे, तर अशा गणितामध्ये काय करावं लागेल, हे सेम पद्धत, 5चा वर्ग करायचा आणि इथे प्लस साईन आहे, इथे प्लस साईन काढायचं आहे आपल्याला, प्लस साईन इथे लिहायचं आणि याच्यात 4 मिळवायचे. तर किती होईल, 5 5 25 आणि 4 29, म्हणजे वर्गमुळात 29 याचं उत्तर निघेल. आलं लक्षात? चला पुढच्या गणिताकडे जाऊया, पुढच्या टाईपकडे. नेक्स्ट टाईप आहे हा नेक्स्ट टाईप आहे आपला. तर या गणितामध्ये काय करायचं, इथे काय दिलेलं आहे आपल्याला, एक्स प्लस 1 बाय एक्सची किंमत दिलेली आहे आणि आपल्याला x square plus 1 by x स्क्वेअरची किंमत काढायची आहे. तर बघा हा ओरिजिनल टाईपपेक्षा वेगळा आहे, कारण इथे एक्स आहे आणि इथे एक्स स्क्वेअर आहे. तर एक्स स्क्वेअर राहिलं तर स्क्वेअर रूट वापरायचं नाही, हे लक्षात घ्या. स्क्वेअर रूट वापरायचं नाही, कारण इथे एक्स स्क्वेअरची किंमत काढायची आहे आपल्याला, म्हणून स्क्वेअर रूट आपण वापरणार नाही. मग काय करायचं, या 5चा वर्ग करायचा, बरोबर आहे. आणि इथे धन साईन आहे, धन साईन आहे तर काय करायचं, इथे धन धन आहे तर इथे काय राहील मग, मायनस राहील. ठीक आहे, मायनस राहील आणि इथे 2 मायनस करायचे. ठीक आहे, किती मायनस करायचे, 2 मायनस करायचे. ठीक आहे, तर 2 मायनस केले तर काय होते, काय होते बघा, इथे 5चा वर्ग 25 वजा 2 करायचे म्हणजे किती आलं, 23. ठीक आहे, हा या प्रकारच्या गणिताचा तोडगा आहे, हा शॉर्टकट मेथड आहे याचा. ठीक आहे, आणि जर इथं जर ऋण साईन असलं तर काय करायचं त्याचं पण मी तुम्हाला सांगणार आहे टाईप 4मध्ये. बघा इथे जर मायनस साईन आहे आणि सेम आपल्याला इथे प्लसच साईन आहे, परंतु इथे काय आहे, मायनस साईन आहे. अशा वेळेस काय करायचं, अशा वेळेस काय करायचं, याचा वर्ग करायचा 3चा आणि याचा 2 मिळवायचे. इथे प्लस मायनस असलं तर इथे येईल प्लस साईन. प्लस मायनस असलं आणि स्क्वेअर करायचा असला, प्लस मायनस अँड स्क्वेअर करायचा असला, स्क्वेअर, ठीक आहे, स्क्वेअर करायचा असला तर त्याच्यामध्ये प्लस साईन वापरायचं. कोणतं साईन वापरायचं? Plus sign. ठीक आहे. आणि याच्या अगोदरच्या गणितामध्ये काय पाहिलं आपण? इथे काय आहे? प्लस प्लस आहे आणि स्क्वेअर करायचं आहे. काय करायचं आहे? स्क्वेअर करायचं आहे, तर त्याच्यामध्ये मायनस साईन वापरायचं. प्लस प्लस असलं तर इथे मायनस साईन वापरायचं आणि प्लस मायनस असलं तर प्लस साईन वापरायचं. ठीक आहे. तर 3चा वर्ग किती? 9 आणि 2 11. हे या गणिताचं उत्तर निघेल. अशा शॉर्टकट ट्रिक्स आपल्याकडे भरपूर आहेत. तुम्हाला जर सगळं समजून घ्यायचं असेल तर हा व्हिडिओ बघितल्यानंतर कमेंटमध्ये लिहा की आम्हाला याचा पुढचा पण पार्ट बघायचा आहे, तर मी तुमच्यासाठी पुढचा पार्ट घेऊन येईल. याचा पार्ट 2 घेऊन येणार आहे. त्यामुळे ह्या व्हिडिओला नक्कीच बघा, शेअर करा, सगळ्यांना आपल्या चॅनलविषयी माहिती द्या. तर मी तुम्हाला याचा नेक्स्ट पार्ट नक्कीच शिकवेल. चला, इथे हा व्हिडिओ संपवतो. Thank you.